हॅलो गाईज, आज माझा वाढदिवस आहे, म्हणजे हॅपी बर्थडे टू you. तर 3 सप्टेंबर 2002 ही माझी जन्मतारीख आहे आणि माझा बड्डे आज आहे. त्यामुळं सर्वांनी मला शुभेच्छा द्या असं मी सांगणार नाही, जे देतील तेवढे देतील. कारण आज वाढदिवस म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्याचा हा एक सुंदर दिवस असतो. तोच दिवस म्हणजे जन्माल्याला आणि कित्येक वर्ष पुन्हा त्याचं वय हे ते म्हणजे त्याचा वाढदिवस, त्या दिवशी त्याला इतकं आनंद होतो की विचारू नका. प्रत्येकाचा वाढदिवस येतो आणि वाढदिवस म्हणजे वाट दिवस नाही तर वाढदिवस, त्याची वाढ होत असते आणि तो वरवर चांगल्या वाटचालीकडे जाण्यासाठी, चांगले त्याला त्यांनी सक्सेस होण्यासाठी भरपूर लोक शुभेच्छा देत असतात आणि प्रत्येकाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असे प्रत्येकजण देतो. पण आज माझा बड्डे आहे तर मला इतका आनंद होतो आहे की विचारू नका. तर तुम्हाला अजून बोलणार आहे मी. तर प्रत्येकाला वाटतं की आपला वाढदिवस चांगला साजरा व्हावा, प्रत्येकाने आपल्याला शुभेच्छा द्यावात, प्रत्येकजण आपल्यासाठी काही नाही काही गिफ्ट द्यावात असं प्रत्येकजणाला वाटतं मित्रांनो. पण काही माणसं इतकी स्पेशल असतात की त्यांच्यासाठी प्रत्येकजण गिफ्ट देतो किंवा वाढदिवसात शुभेच्छा देतात. आणि काही लोक इतके गरीब म्हणजे परिस्थितीने गरीब असतात पण विचारांनी फार मोठे असतात, त्यांना कोणी शुभेच्छाही देत नाही आणि त्यांचा वाढदिवसही साजरा करत नाहीत. असे लोक काय करतात, ज्यांचा वाढदिवस साजरा होत नाहीत त्यांचा सगळ्यात मोठा एक दिवस वाढदिवस साजरा करतात ते, म्हणजे काहीतरी सक्सेस होऊन. आणि जे लोक त्यांना किंमत देत नाहीत त्यांच्यात मोठी हिंमत असते गरीब लोकांची. गरीब लोक परिस्थिती सुधारायची बघतात आणि चांगलं यश गाठून सक्सेस व्हायचं बघतात. तर माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या नका देऊ एवढं काही नाही, पण प्रत्येकाला शुभेच्छा देणं गरजेचं असतं. प्रत्येकाच्या आनंदात आपण आनंद जर सामील झालं तर प्रत्येकजण आपल्या आनंदात सुद्धा सामील होतो. नाहीतर दुःखात तर सगळेच जण सामील होतात मित्रांनो, पण आनंदात कुणी सामील होत नाही. प्रत्येकाला वाटतं याचं चांगलं होऊ नये, पण ज्या विधात्याने जे लिहिलेलं असतं तेच मिळतं मित्रांनो नशिबात. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, जे व्हायचं तेच होतं. त्यामुळं आज माझा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा द्या नका देऊ, तुमचं मन राहिलं. तर कसा वाटला व्हिडिओ आज 3 सप्टेंबर 2022, 24 आहे आज, सॉरी चुकलं, 2024 आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ?